पुण्यातील budhwar Peth. बुधवार पेठेकडे अनेकांनी विविध अंगांनी पाहिलं. काही जणांना बुधवार पेठ असायलाच नको असं वाटतं, तर असाही एक वर्ग आहे ज्याला वाटतं की बुधवार पेठेसारखी ठिकाणं आहेत म्हणून समाजातल्या विकृतीला आळा बसायला मदत होते. अनेकांच्या दृष्टीनं बुधवार पेठ ही शरीराची भूक भागवण्यासाठीचं एक ठिकाण असतं, तर काहींसाठी ते उदरनिर्वाहाचं, पोटापाण्याचं ठिकाण असतं. बुधवार पेठ हा काहींना विनोदाचा विषय वाटतो, तर सामाजिक प्रश्नांवरती आणि विशेषतः महिला सक्षमीकरण, लैंगिक अत्याचार निर्मूलनाचं काम करणाऱ्यांसाठी बुधवार पेठ हा एक अत्यंत आव्हानात्मक विषय असतो. मात्र आपल्या देशातील सामाजिक, सांस्कृतिक नैतिकतेच्या व्याख्येत न बसल्यामुळे आधीच बदनाम असलेली ही बुधवार पेठ आता एका वेगळ्याच घटनेसाठी प्रकाश झोतात आलेली आहे. बुधवार पेठेच्या आहारी जाऊन कित्येक पुरुष बदनाम बर्बाद झाल्याचे किस्से आपण ऐकले असतील. हे कमी की काय म्हणून आता बुधवार पेठेत चक्क लुटलं जात असल्याचा प्रकार समोर आला. मात्र बुधवार पेठेत आता लुटलं जातं या चर्चांमागचं नेमकं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Budhwar Peth हा अनेकांच्या दृष्टीने मोठा उत्सुकतेचा विषय असतो. कित्येक जण खाजगी खास मित्रांच्या बैठकीत बुधवार पेठेतील ऐकलेले, अनुभवलेले किस्से रंगवून रंगवून सांगत असतात. मात्र बुधवार पेठेत मी जातो असं सार्वजनिकरित्या कबूल करणारे फार क्वचितच आढळतात. वेश्यागमन करणं ही गोष्ट आजही नाही म्हटलं तरी अनैतिक मानली जाते. आपण इतिहास पाहिला तर प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक काळात सुद्धा वेश्यागमन ही प्रथा दिसून येते. अनेक राजे, राजवाडे, बादशहा किंवा शासक असतील, अपवाद वगळता अनेकांनी वारांगणा, वेश्यांचे कबिले पदरी बाळगल्याचे इतिहासात सुद्धा दाखले दिसून येतात. गुलाम स्त्रियांचा यासाठी झालेला वापर सुद्धा दिसून येतो. मात्र आजही देह विक्री करणाऱ्या महिला आणि वेश्यागमन असे विषय सार्वजनिक चर्चेत टाळले जातात. अनेकांच्या दृष्टीने बुधवार पेठ हा तिथे शारीरिक समाधानासाठी जाण्याचा विषय असला तरी सुद्धा तो चार चौघात मान्य करण्याचा विषय नसतो. कारण एकच, बदनामीची भीती आणि कुटुंब व्यवस्था, समाजातील नैतिकतेचं दडपण. याच बदनामीच्या भीतीचा वापर करून पुण्यातील दोन IT अभियंत्यांना खंडणी मागून लुटण्याचा प्रकार बुधवार पेठेत समोर आलेला आहे. मंडळी, झालं असं, पुण्यातील एक तरुण IT अभियंता त्याच्या मित्रासोबत बुधवार पेठेतील एका गल्लीमध्ये गेलेला होता आणि त्याचा मित्र बाहेर गाडीवरती बसलेला होता. त्यावेळी आरोपींनी त्या दोघांचे व्हिडिओ चित्रीकरण केलं. अभियंता आणि त्याचा मित्र घरी परतल्यानंतर आरोपींनी त्यांच्या घरापर्यंत दोघांचा पाठलाग केला. यावेळी आरोपींनी अभियंता आणि त्याच्या मित्राला गाठून, तुम्ही बुधवार पेठेत आला होता आणि तिथे तुम्ही आमच्याकडून 20,000 रुपये रोख घेतले आहेत, ते 20,000 रुपये परत कर, नाहीतर आम्ही पोलिसांना कॉल करून तुमची तक्रार करू, पैसे परत दे नाहीतर आम्ही तुझे बुधवार पेठेत जातानाचे व्हिडिओ व्हायरल करू. एवढंच नाही तर या आरोपींनी त्या तरुणाला धमकवताना पोलीस हेल्पलाईन 112 या कॉल करून उलट तक्रार करत बुधवार पेठेची भीती दाखवून त्यांना ब्लॅकमेलही केलेलं आहे. बदनामीच्या भीतीपोटी पैसे मिळतील अशी आरोपींना अपेक्षा होती. एवढंच नाही तर या दोन्ही आरोपींनी पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून आमचे पैसे देत नाहीत अशी तक्रार केली. पोलीस तात्काळ अभियंता तरुण आणि आरोपी थांबलेल्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी फिर्यादी अभियंत्याने पोलिसांना सांगितलं की हे आरोपी त्यांना 20,000 रुपये मागत आहेत. दरम्यान या प्रकरणामध्ये काहीतरी गौड बंगाल असल्याचं पोलिसांच्या लक्षात येताच नांदेड सिटी पोलिसांनी अभियंता तरुण आणि दोन्ही आरोपींना चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं. त्यावेळी आरोपींनी दावा केलेला आहे की हे दोघे बुधवार पेठेत आलेले होते, त्यांना समोरच्या व्यक्तींना ऑनलाईन पैसे द्यायचे नव्हते, त्यासाठी त्यांनी आमच्याकडे 20,000 रुपयांची रोकड मागितली. आम्ही त्यांना ती रोकड दिली, परंतु दोघांनी आमचे पैसे ऑनलाईन परत न करता हा धक्का देऊन पळ काढला. दुसरीकडे अभियंता तरुण आणि त्यांच्या मित्रांकडे पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळी त्यांनी आरोपींकडून पैसे घेतले नसल्याचं कबूल केलं. पोलिसांनी बुधवार पेठ आणि अभियंता तरुण जेवणासाठी थांबलेल्या एका हॉटेलपर्यंतचे सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले. या दरम्यान आरोपींनी त्यांना पैसे दिल्याचं किंवा दिलेले पैसे परत मागितल्याचं एकदाही दिसलं नाही. शेवटी पोलिसांनी त्या आरोपींना पोलिसी खाक्या दाखवताच दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि अशा प्रकारे आरोपींनी आणखी कोणाकोणाला ब्लॅकमेल करून पैसे उकळले नाहीयेत ना याचा तपास आता नांदेड सिटी पोलीस करत आहेत. मंडळी, मागे काही वर्षांपूर्वी उत्सुकतेपोटी बुधवार पेठेमध्ये गेलेल्या गृहस्थाचे 26,000 रुपये चोरीला गेल्याचा प्रकार फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बुधवार पेठेतच घडलेला होता. या प्रकरणी 45 वर्षाच्या गृहस्थाने फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद देऊन 4 जणांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा सुद्धा दाखल केलेला होता. तर मंडळी, आधीच सामाजिक, सांस्कृतिक, नैतिक पातळीवरती बदनाम झालेल्या बुधवार पेठेत गेल्यावर बदनामीची भीती घालून ब्लॅकमेल करत लूट केली जात असल्याच्या या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तसेच बुधवार पेठेतील सेक्स वर्कर हा महिलांच्या दृष्टीने उदरनिर्वाहाचा देखील प्रश्न असतो. या व्यवसायावरती आता अशा गुन्हेगारी घटनांचा काय परिणाम होतो याबाबत आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हे देखील सांगा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.